गायची तर राडा झालेला आहे. जाऊन दे भाई, सोडून दे, दे जाऊ दे भाई, जाऊन दे. काय नसतं मग असं अरे दे बाबा. काय वेट एन्जॉय. त्यामुळे बसमधून आम्ही उतरलो, आता चाललोय तिकडे पाणी घ्यायला. काय पाहिजे तुला? बोल, तुला काय पाहिजे?
टॉयलेटला जायचं.
तू बघ कुठं पडत आहे आपली बस बघ इथं. चल आता काय करतोय? अय कुठं पडत अशी पुढे? चालत चालत
हा झाले. काही या नाही ना पुढे गर्दी नाही ना.
जाऊ दे जाऊ.
कपडे घेतोस तुला कपडे घेतोस?
नऊ कपडे घातले मी.
नाही जाऊ ना पैसे लाजतो मी.
अरे काय लाजतच तू?
लाजतो लाजतो.
अय्यो इथून जायला लागतं रे. सांगता तरी नाही ऐका पाहिजे.
पहिल्यांदा आलेलो.
हो ना, इतक्या वेळ जर एकदा आठवत नाही झाला.
इथे चप्पल काढून वरती
आम्ही अर्धे पायऱ्या चढले नाही तरी आम्हाला पप्पा लागले. अजून वरती पायरी बाकी ते कशा जराशे तो सांगत होता, बरोबर सांगत होता रिक्षांचं, पण आपल्यालाच माझ. चला आता चालत. तो कुठे गेला तो बघ. आम्हाला दोघांना रोशन भाऊ टाकून गेलेले आहे. ओव्हरटेक करत करत पुढं ते बँजूचा आवाज ऐकले तर तिकडे पुढे गेले.
खूप वरती पोहोचलो. तो बघा, तो बघा,
आवाज पण घेत नाही.
आता फोन लावायला लागेल.
आता आता हेवन
आये
अये आयलो. आता आम्ही बाई त्यांची वाट बघून बघून थकलेलो आहो. तर गावापासून अजून आलेत नाही.
एक घंटा झाला वाट.
एक घंटा आला वाट बघून. ते नाच येते, नाच नाच शकत नाही ना, जरा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. इकडे चालू गिराईक बाईस आलेले आहे एक तासानंतर. आम्ही खालती घ्यायला लागलो म्हणून तुम्ही भेटले, तर भेटले नसते असतं का? हा मग अजून अजून आले आता ना लवकर आली. त्यासाठी आम्ही तिकीट घेतलेली, आता लेणीमध्ये जाऊ.
ए बारी कुठल्या पोरांना फ्री.
बारीकल्या बरोबर फ्री. ही सतरा सतराशे आहे तरी पंधरा चांगली.
पंधरा नको सांगू.
ती पंधरा नको मागू का
चौदा
पैसा कॅपेन.
चौदा सांग, चौदा.
पैसा वसूल करायचा आहे, चला.
पण आम्ही डरके मागे इथले शॉपिंग तुला चाव्या लटकवायला पाहिजे. तुला आहे बघ खालती बघा.
हा तोच तोच.
हा
शंभर तीस.
चांगलं आहे बघ, असली आहे.
ए गाडी घेते का?
हे ते या काय तुम्ही लाखाची वस्तू घेतला रे.
भांडुकले भांडुकलेला
ही गाडी घेते का
हे
मला जायला?
ते मागे वरती नाव बी आहेत. जाऊ दे आता काय
नंबर प्लेट का द्यायला
हे बंद होणार होतं पण काय कोण नाही.
जाऊन दे.
सौ रुपया.
बघ ना त्या.
अरे यो पण लिक्विड आहे, यो पण लिक्विड आहे.
बरा चांगला माहित नव्हता मला. काय आहे, पाणी आहे का?
यो सॉफ्ट लिक्विड आहे, यो हार्ड लिक्विड आहे.
हा का?
बरोबर ना?
किती पास?
मी बारावी पास सायन्सनी पंच्याऐंशी टक्के.
घ्या जरा, घ्या आता. याने सुरुवात बी केली.
तिथे तिथे वरती जागा आहे.
हा, काय बोलतील?
बोलती त्या बोलती.
कांदा पोहे तरी पचन झालं वरती येताना.
दोन दोन दिना घेतला म्हणून.
कुठं दोन वेळा घेतलं?
दोन प्लेट खाल्ली.
यो.
बघ पुरं पुरं बघ, ते काम नाही पुरं बघ.
न.
रिक्षा होतं ना.
आहे.
पोहे कच्च होत ते, चावता चावत नव्हतं ते पोहे.
होय. हं, तवाच दोन प्लेट खाल्ल्या.
मी नाही मी डस्टबिन मध्ये टाकलं.
टब्बर कसा तसा.
हा, तवाच दोन प्लेट खाल्ल्या.
डबल लिंबू मारून.
तीन डस्टबिन मध्ये टाकलं. हा, काय घेते ते न्यूट्रियन्स
बघ रे ते त्या दाखव ना.
हंड्रेड
इमलीचा बॉक्स कसा?
न्यूट्रियन्स मधून आम्ही एवढे की आम्ही घेतलेले आहे. एक चष्मा दे ना.
शंभर रुपये फी.
चौदावीला आलं.
ढोलकी पाहिजे असेल तर बोल.
ढोलकी नाही, ताशा ताशा आहे तो, ताशा.
एकशे ऐंशी, एकशे ऐंशी. आमच्याकडे ढोलकी बघ.
अरे वाजीव वाजीव. त्या विकला आम्हाला गटारीचं चालवले शॉर्टकट. तू मस्त रे वर्षी आलास, आम्ही आलो गटारातले नाही करत.
तर गाईज आम्हाला जंगलातून यावं लागलं.
जंगलातून नाही, गटारातून. काय यांच्या भांडणी भांडणी झाल्या धरण्यावाले बघा.
हे यो यो मावरा दाखव ना त्यांना गाडी.
ते मोरा काय?
बघ ना, त्याची हिंमत, त्याची किंमत.
ही विला बघ ना किती भारी आपला ना.
वाव. का बाबा आलो.
बघ चालू केलं अच्छा, असं केलं करा, चिल बिल कर. संपला तिकीट उतर.
तिकीट कापला दे माझं म्हणा रुपया दे.
तिकीट खपला, घर पण आला.
हे दीड रुपये बाकी आहेत.
नाही, दीड रुपये कसं वाटते?
माझं म्हणा दीड रुपये दे.
नाही भेटणार तर चल, संपला. सामान कर, चेकअप मार.
त्या पडला बघ रे.
अरे व्यक्ती घालविली हो, कमात मारला इथं बसून बसून.
कमाट मोडला.
मग तुला काय झोपलास तू? नुसतं झोपून घेतलास. हो नाही आला. टँगे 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 रे टँगे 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 रे टँगे. तर काही आमचं घर आलेलं आहे बघा, त्यांची पलापली. काही नाही झाला, चला आता घरी, संपला. चला आता घरी.